दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बाळीवेस येथील हॉटेल ओरिएंट इलाइट ओजस हॉल येथे गौरी आरास स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राजलक्ष्मी सामाजिक संस्था आयोजित या स्पर्धेत महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली होती. सदर स्पर्धेत महिलांनी ऐतिहासिक व सामाजिक संदेश देणारे देखाव्याचे सादरीकरण केले होते. सदर स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा प्रसंगी डॉक्टर सौ सुप्रज्ञा शिवरत्न शेटे, केंगणाळकर शिक्षण संकुलाच्या सचिवा सौ कविता शरणराज केंगणाळकर, शिवयोग महिला मंडळच्या अध्यक्षा श्रीमती कमल अशोक बसवंती, वीरशैव महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष श्रीमती पुष्पा घुगे, मेकअप आर्टिस्ट सौ प्रिया मेहरकर यादींची प्रमुख उपस्थिती होती. गौरी आरास स्पर्धा व बक्षीस वितरण समारंभाची माहिती राजलक्ष्मी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी जिल्हा संघटिका सौ प्रिया बसवंती यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात दिली.
महिला सक्षमीकरणासाठी उचललेलं हे पहिलं प्रथमतः पाऊल. यामध्ये माझी मुलगी राजलक्ष्मी बसवंती ही सचिव आहे आणि माझ्या फॅमिली मेंबर, मित्र, नातलग हे सर्व सदस्य आहेत आणि आम्ही सर्वांचा एकच उद्देश आहे की महिलांनी आपल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे. तर यासाठी आपण विविध महिलांसाठी उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये सगळ्यात स्वयंरोजगाराच्या संधी महिलांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने त्यांना मशिनरी हवी असतील, पेढे बनवण्याची मशीन असेल, लाडू बनवण्याची मशीन असेल, ते आपण संस्थेमार्फत प्रोव्हाइड करतो आणि त्यांच्या उत्पन्नाच्या नफ्यातनं थोडा भाग तो इन्स्टॉलमेंटमध्ये आपण घेऊन त्यांना घरबसल्या ठिकाणी, जेणेकरून करायची इच्छा खूप असते, कोणाचं शिक्षण नसतं, कोणाच्या घरी परमिशन नसते, पण आज महागाई इतक्या उत्तुंग शिखराला पोहोचलेली आहे की प्रत्येकाने आपलं एक कौटुंबिक सहकार्य हे महिलेने द्यावं असं प्रत्येकीला वाटत असतं.
यावेळी स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रथम पारितोषिक सोन्याची नथ श्री व सौ सागर नडमाने यांना प्रदान करण्यात आला. यांनी विष्णू क्षीरसागर निद्राहलता देखाव्याचे सादरीकरण केले होते. द्वितीय पारितोषिक चांदीचे पैंजण श्री व सौ संजय शिंदे यांना प्रदान करण्यात आला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज भवानी तलवारचा हलता देखाव्याचे सादरीकरण केले होते. तिसरे पारितोषिक चांदीचा करंडा श्री व सौ राजेश केकडे यांना प्रदान करण्यात आला. त्यांनी तिरुपती बालाजी मूळ मूर्ती डोंगर देखाव्याचे सादरीकरण केले होते. उत्तेजनार्थ पारितोषिक सौ सुवर्णा शिंदे, सौ पल्लवी पोद्दार, सौ भारती सोलनकर यांना देण्यात आला. स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले.
सौ सुप्रज्ञ शिवरत्न शेट्टी यांनी मार्गदर्शनपर आपले मनोगत मांडले.
जिवंत ठेवलेली आहे. या मोबाईलच्या युगात असे कॉम्पिटिशन खूप गरजेचे आहे, कारण या कॉम्पिटिशनमधून महिलांची क्रिएटिव्हिटी बाहेर येते आणि हे क्रिएटिव्हिटी आल्यामुळे आजकालच्या मोबाईलच्या युगात मुलांवर संस्कार पडतात आणि हे गरजेचं आहे. तर हे खूप मोठं काम बसवंतीताईंनी केल्यामुळं आपल्या सगळ्यांकडून त्यांना शबासकी. आणि या कॉम्पिटिशनद्वारे आपली महिलांची क्रिएटिव्हिटी कळल्यामुळे आपल्या मुलांची पण क्रिएटिव्हिटी कळून येते आणि त्यांना पुढच्या फ्युचरसाठी आपल्याला वाव देता येतो आणि त्यांची पुढची दिशा आपल्याला ठरवता येते. तर हे खूप मोठी गोष्ट आहे जी कमी प्रमाणात होत चाललेली आहे, त्याला वाव देत आहेत आपले बसवंतीताई. अजून त्यांच्या जे काही सामाजिक संस्थेचे कार्य आहेत, जे काही काम करत आहेत, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच रूपा कुताटे, राजश्री सोनटक्के, विजयकुमार करजोळे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कनकी यांनी केले. शेवटी राजलक्ष्मी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ प्रिया बसवंत यांनी उपस्थित मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी, सहकारी व स्पर्धक यांचे विशेष आभार मानले.